थेट मंत्रालयातून कृतज्ञ आम्ही, कृतार्थ आम्ही. ब्राह्मण ऐक्याने घडवला इतिहास. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित व जिव्हाळ्याचा विषय अखेर मार्गी लावला. महाराष्ट्र शासनाने ब्राह्मण समाजासाठी स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं. त्यासाठी सकल ब्राह्मण समाज कृतज्ञ आहे. त्याचबरोबर ब्राह्मण समाजासाठी अमृत संस्थेचे सर्व लाभही संरक्षित करण्यात आले. ब्राह्मण ऐक्याची वज्रमूठ मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी अतिशय आत्मीयतेने व ब्राह्मण समाजाचा सन्मान राखत हा निर्णय करण्यासाठी वेळोवेळी सकारात्मक भूमिका घेतली. यामध्ये आमचे नेते खासदार सुनीलजी तटकरे साहेब, नामदार धनंजय मुंडे साहेब, माजी मंत्री आमदार पंकजाताई मुंडे यांनी ब्राह्मण समाज व सरकार या दोहोतील दुवा म्हणून काम केलं. यासाठी ब्राह्मण समाजातील विविध संघटना सर्व स्तरातून अनेकांनी प्रत्यक्ष प्रत्यक्ष यथाशक्ती यथामती प्रयत्न केले. एकंदरीतच परिपाक म्हणजे अमृत संस्थेचे सर्व लाभ संरक्षित करत स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं. हा एक इतिहास बनलाय. ही बाब कृतज्ञता व कृतार्थ करणारी अशीच आहे. सर्वांचे मनापासून शतशः आभार. धन्यवाद. धन्योस्मी, कृतज्ञस्मी, शतशः आभार.
कृतज्ञ आम्ही, कृतार्थ आम्ही. ब्राह्मण ऐक्याने इतिहास घडवला. आज महाराष्ट्र शासनाने ब्राह्मण समाजासाठी स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आज स्थापन केले. ही आज आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, नामदार धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर सर्व आमदारांचे मी आभार व्यक्त करतो. ब्राह्मण समाजाच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी अनेक संघटनांनी यथाशक्ती यथामती प्रयत्न केले, सकळ ब्रह्मवृंदांनी प्रयत्न केले. सर्वांचं आज या ठिकाणी आभार व्यक्त करूया, आनंदोत्सव साजरा करूया आणि परत एकदा मी महाराष्ट्र सरकारचे, महायुती सरकारचे सकळ ब्राह्मण समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्योस्मी, धन्योस्मी.